अक्कलकोटपासून थोड्याच अंतरावर असलेल्या सोनगाव नावाच्या छोट्याशा गावात हरिभाऊ नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. जमीन थोडी, पाऊस अनिश्चित आणि घरात आजारी आई. अशा परिस्थितीत हरिभाऊचे जीवन कष्टांनी भरलेले होते. तरीही त्याची श्रद्धा अढळ होती. दर रविवारी तो अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेत असे. एक वर्षी दुष्काळाने गावाला वेढले. विहिरी कोरड्या पडल्या, पिके जळून गेली. हरिभाऊ पूर्णपणे खचून गेला. स्वामी, आता काय करायचं? हा एकच प्रश्न त्याच्या मनात घोळत होता. शेवटी त्याने ठरवलं, जाऊन स्वामींना सगळं सांगायचं. तो अक्कलकोटला पोहोचला. स्वामी वृक्षाखाली बसले होते. हरिभाऊने साष्टांग नमस्कार घातला आणि डोळ्यांत अश्रू भरून म्हणाला, स्वामी, सर्व काही संपलं. ना धान्य उरलं, ना आशा. स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत करुणा होती, पण आवाजात ठामपणा. हरी, मातीवर विश्वास ठेव, ती कधी उपाशी ठेवत नाही. असं म्हणत त्यांनी हरिभाऊला जवळच्या ओढ्याकडे जाण्यास सांगितलं आणि तिथे खोदायला सांगितलं. हरिभाऊ गोंधळला. ओढा तर कोरडा होता, पण स्वामींच्या आज्ञेपुढे प्रश्न नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी तो कुदळ घेऊन ओढ्याजवळ गेला. गावकरी हसले. दुष्काळात पाणी शोधतोय. कोणीतरी टोमणा मारला. हरिभाऊ मात्र शांतपणे खोदत राहिला. दुपारपर्यंत काहीच मिळालं नाही. थकून तो बसला आणि मनात स्वामींचं नाव घेतलं. तेवढ्यात कुदळ ओलसर मातीला लागली. थोडं अधिक खोदताच पाण्याचा झरा उसळला. क्षणात बातमी गावभर पसरली. लोक धावून आले. कोरड्या जमिनीतून वाहणारं पाणी पाहून सगळे स्तब्ध झाले. त्या झऱ्यामुळे संपूर्ण गावाला पाणी मिळालं. पुढील काही दिवसात पाऊसही सुरू झाला. शेतं हिरवीगार झाली. हरिभाऊ पुन्हा स्वामींच्या दर्शनाला गेला. यावेळी त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामी, तुम्ही मला वाचवलत, तो म्हणाला. स्वामी हसले आणि म्हणाले, मी नाही, तुझ्या श्रद्धेने तुला वाचवले. संकट हे परीक्षा असतं. जो विश्वास सोडत नाही त्याच्यावर कृपा आपोआप होते. त्या दिवसापासून हरिभाऊने फक्त स्वतःसाठी नाही, तर गावासाठीही काम करायला सुरुवात केली. झऱ्याजवळ छोटं देवस्थान उभं राहिलं आणि लोक आजही म्हणतात, जिथे श्रद्धा आहे तिथे श्री स्वामी समर्थ सदैव उपस्थित आहेत.